तर मित्रांनो, आपल्याला सर्वप्रथम ladakibahin.maharashtra.gov.in ह्या वेबसाईटवर यायचं आहे. इथे आल्यानंतर बघा, तुम्हाला इथे हा बॉक्स दिसेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. तर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर हे असं न्यू पेज तुमच्यासमोर येईल, ekyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी आधार क्रमांक. तर इथे तुम्हाला लाभार्थी जी महिला आहे तिचा आपल्याला काय करायचं आहे, इथे आधार क्रमांक टाकायचा आहे. ओके, आणि इथे हे साईडला जे आयकॉन आहे डोळ्याचा, हा असा तुम्ही बंद चालू पण करू शकता. तर हा चालू केला तर तुम्ही जो जो काही आधार नंबर टाकताय तुम्हाला तो दिसेल आणि हा बंद केल्यानंतर तो दिसणार नाही. फॉर एक्झाम्पल, इथे बघा, मी हे 7 टाईप केलं, आता हे स्टार गायब झालं, ते दिसत नाही. आता हे हे केल्यानंतर बघा, हे 7 दिसतोय. म्हणजे तुम्हाला हे चालू ठेवल्यानंतर लक्षात येईल की तुमचा जो तो आधार कार्ड टाकायला तो तुम्ही बरोबर टाकताय का नाही. तर हा जो आयकॉन आहे डोळ्याचा तो ऑन ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आधार नंबर टाकणं झाल्यानंतर इथं कॅप्चा म्हणजे काय, हे इथे साईडला जो दिसत आहे 012688, तर हा सेम अशाच जशाच तसा तुम्हाला काय करायचं आहे, हा कॅप्चा इथले इथं टाकायचा आहे इंटर कॅप्चामध्ये जशाच तसा. ओके, तर हे तुम्ही टाकून घ्या. तर मित्रांनो, आपण इथे जो आहे आपला आधार क्रमांक आणि हा कॅप्चा अशा प्रकारे टाकून घेतला आहे. आणि इथे तुम्हाला हे इथं जो इथे माहिती दिली ती एकदा तुम्ही वाचून घ्यायची. मी वरील प्रमाणे घोषित प्रत्यार्पित करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संबंधित पोर्टलवर आधार क्रमांक आधारित प्रमाणीकरण प्रणालीसोबत स्वतःला प्रमाणित करण्यास व आधार आधारित प्रमाणीकरणानंतर माझा आधार OTP माहिती प्रदान करण्यास सहमती देण्यात माझी हरकत नसेल. मी हे देखील सहमत करतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माझी ओळख पटवण्यासाठी व प्रमाणित करण्यासाठी माझ्या आधार क्रमांकाचा वापर करू शकतात. तर इथे तुम्हाला मी सहमत आहे ह्या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर OTP पाठवा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आधार क्रमांकाशी संलग्न असलेला मोबाईल नंबर, त्यावरती तुम्हाला OTP येईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, OTP पाठवावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक थोडं 1-2 सेकंद घेईल आणि तुम्हाला OTP येईल.
तर मित्रांनो, आपण कॅप्चा टाकल्यानंतर सबमिट केल्यानंतर बघा असा OTP येतो. हा OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे या बॉक्समध्ये आणि सबमिट करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता हे आपण नवीन पेजवर आलेलो आहोत. तर इथे बघा आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत, वडिलाचा किंवा पतीचा आधार क्रमांक. तर तुम्हाला इथे पतीचा आधार क्रमांक असेल तर पतीचा टाका किंवा तुम्ही वडिलाचा पण टाकू शकता.
इथे पण असा हा आयकॉन दिलेला आहे डोळ्याचा, तुम्ही तो चालू ठेवून जो पण आधार क्रमांक टाकत आहात तो तुम्ही बघू शकता. आता बघा, हे इथे ह्या आयकॉनवर क्लिक केलं तर आता मी 3 1 असं टाईप केलं, हे दिसत आहे. हे जर बंद असेल तर हे असं दिसणार नाही. तर तुम्ही हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय कॅप्चा जशाच तसा इथं टाकायचा आहे. आपला आधार क्रमांक टाकणं झालेला आहे. त्यानंतर कॅप्चा हा जशा तसा टाकायचा आहे. माझ्या केसमध्ये 702825. तुम्हाला जर कॅप्चा जर व्यवस्थित दिसत नसेल तर इथे रिफ्रेशचं बटन आहे, तिथे पण तुम्ही क्लिक करून नवीन कॅप्चा घेऊ शकता. त्यानंतर इथे मी सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे. आणि इथे बघा, जर तुम्ही पतीचा आधार क्रमांक टाकला असेल त्याला संलग्न जो नंबर असेल त्यावरती पुन्हा एकदा OTP येईल. तुम्ही जर वडिलांचा टाकला असेल तर वडिलांचा आधार क्रमांक ज्या मोबाईल नंबरला लिंक आहे त्यावरती OTP तुम्हाला येईल. तर इथे OTP पाठवावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
तर मित्रांनो, आपल्याला इथे OTP टाकायचा आहे. तर OTP टाकल्यानंतर आपल्याला सबमिट करा यावरती क्लिक करायचे.
तर मित्रांनो, इथे आपल्याला आपल्या जातीचा प्रवर्ग निवडायचा आहे. इथे क्लिक केल्यानंतर इथे अशी ड्रॉपडाऊन लिस्ट येईल. तर माझ्या केसमध्ये सर्वसामान्य हा प्रवर्ग आहे. तुमच्या केसमध्ये जो जातीचा प्रवर्ग असेल तो निवडा. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे, तर इथे होयवर क्लिक करा. त्यानंतर असे खाली ड्रॉपडाऊन लिस्टवर क्लिक केल्यानंतर इथे होय बटन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर हा जो चेकबॉक्स दिसतोय इथे आपल्याला क्लिक आहे. आणि इथे बघा, तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. अशा प्रकारे तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची eKYC करायची आहे. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.